आपल्याकडे तुम्ही याला मग सांगतो कसं येत नसतो, मी का दादागिरीने बोलत नाही. आपला दणका तसा आहे, इथून मागचं शोधून बघा सहा महिन्यात एकदा मंत्री चर्चेला आलेला डबल आपल्या व्यासपीठावर आला नाही. तस- तसली दादागिरी नाही, लांबून लांबून हिंडते दबावाना म्हणते त्याच्यावर दहा टक्के घ्यायला लावा. ओबीसी कायदा सांगतो, जर एखादी जात मागास सिद्ध झाली तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मुख्यमंत्री अधिवेशनात म्हणतात मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झालाय, तर मग मराठ्यांना ओबीसी आरक्षणात का घेतलं नाही? पन्नास टक्क्याच्या आत वरती का प्रवर्ग वेगळा केला? तुम्हाला कळलं नाही? मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला, जी जात मागास सिद्ध झाली ती जात ओबीसी आरक्षणात घ्यावा लागत असते. मग मराठे पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात का नाही घेतले? वर का? कारण वरच टिकत नाही. मी त्यांना सांगितलं हे मराठे स्वीकारतील, पण कोणते मराठे? ते दोन अडीचशे जणांनाच लागत. दोघा जणांची मागणी दोन अडीचशे जणांना लागतात तेवढ्यासाठी. आमची मराठ्यांची नाही, आमची सगळ्या करोडो मराठ्यांची मागणी ओबीसी ओबीसीचं आरक्षण दिलं. त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर आपले एकशे सहा आमदार आले होते. यावेळेस मराठ्यांनी गुलाल दहा टक्के देऊन उधळला नाही. या पोरावरती दबाव उभा करा आणि याला दहा टक्के आरक्षण घ्यायला भाग पाडा म्हणून ती एस I T नेमली. आणि मी त्या एस I टीची वाट आज सात दिवस झाले बघतो, कारण मी जर आत गेलो भावनिक लाट अशी येणार की यांचा सगळा चोपडा साफ होणार, खलास राजकारण झालं. आणि मी काय शहाणा नमुना नाही भाऊ, मी जेलमध्ये मोर्चा काढत असतो कायद्या कायद्याचा. मी कैदी ते आतले मराठीचे मराठीचे कैदी एक एक कष्ट काढले ते पण माझ्याकडूनच होणार. बारा बलुतेदारांचे जर काही कैदी आत असले तर ते पण माझ्याकडूनच होणार, छगन भुजबळचे सोडून बाकी सगळ्या माझ्याकडून मी आत्मोर्चा काढीत असतो. आणि यांनी मायबापांना तुम्हाला सांगतो, यांनी माझी मान जरी कापली ना, मनोज जरांगे ओबीसी हटतच नाही. आता आता मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं होतं, तुम्ही माझ्या नादी लागू नका, तुम्ही गलत जागेवर खेळला, निष्ठावंताच्या आणि याडपाटाच्या नादी लागायचं नाही का, कारण त्या जवळ मागं पुढं काही नसतं. मला तुमचं काही लागत पण नाही, मला ना तुमचे पैसे लागत आहेत ना पद, पैशाचा मग कवाच जमत नाही, हिंदीचा मग जमत नाही तसं.
मला काहीच लागत नाही तुमचं, माझ्यासाठी हेच पद लय मोठं आहे. मला यांनी काय कमी पडू दिलं नाही. मी माझं कुटुंब बाजूला सारलं आणि या समाजाला मायबाप म्हणलं. ह्या मायबापाने माझ्या आईबापा सुद्धा मला कधी आठवण नाही येऊ दिली. याच्यापेक्षा मला दुसरं काय पद पाहिजे? मी आयुष्य अर्पण माझ्या समाजासाठी केलंय. मी नाही आठवत आता. मला तुमचं पद पण नको, पैसे पण नको, मला तुमची कशाची गरज नाही. मला पाहिजे गोरगरीब मराठ्यांचे पोरं राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनले पाहिजे, ते ओबीसीतलं आरक्षणच पाहिजे. मग येईन हातात टेकले माया पुढं, आता करायचं का? म्हणलं टाका गुतून या. मी गुतवायला तयार आहे तर कुणीच आहे ना. आणि मी गुतिल्यावर मला एखाद्या पोलीस स्टेशन गाडीत घेऊन चालल्यावर दोनशे किलोमीटरवर पोरं आले झोपत आहे त्या गाडीला, आणि कवा नेतो मला जेलमध्ये. आणि गाडीत टायर सकट लोकांना उचलून धरल्यावर मग कुंकड बिगी तू. आणि पुरेचे तुम्हाला एक आणखी सांगतो माय बापा, आपण दिलेले शब्द आतापर्यंत पाळले ते तुम्हाला सगळ्याला माहिती. फक्त मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणते दहा टक्के दिलेलं आरक्षण मराठ्यांना मान्य, सगळे मराठे खुश आहेत. माझा प्रश्न आहे तुम्हाला, मनापासून सगळ्यांनी सांगा, तुम्हाला दहा टक्के मान्य आहे का? आपली मागणी ओबीसी आरक्षणातून आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, हे सत्य आहे का? आणि हे सांगते मराठी खुश आहे. मराठी खुश नाहीत, तुमच्या भोवती ते चार पाच आमदार आहेत का ती खुश आहेत, मराठे नाही.
एक कोंबडी चोर आहे, सगळ्या खुश आहे तेवढा.
देव नाही रे, तेच नका नाव घेजो का, त्याचं नाव घेजवू नका. तेव्हा खुश नाही काही नाही, त्याचं मग रोज लागत होत, त्याला वाटलं बरं झालं लफडं तिकडे गुतलं या, ती मोकळा झाला असा रेटो खातो झोपवतो सध्या देऊ. तेव्हा का पण मायामध्ये बोलला की मी वाजलाच म्हणून समजा, त्याला सोडतच नाही मी. त्याचे बुळबुळ जरा कमी झाले आता, त्याला माहिती आहे आता याला लय बोलत आपण तरी ओबीसी आरक्षणात गेलं.
आता सरकारचा करेक्ट कार्यक्रम.
माझा शब्द तुम्हाला मी नाही आठवत आता, पण पुन्हा एकदा जर गरज पडली तुमच्या पाठबळाची मला आवश्यकता आहे ना, आशीर्वादाची सुद्धा. मला उघडं पडू देऊ नका आता, कारण मी मरूच तर आटत नाही. फक्त माझ्या माझ्या शरीरानं फक्त मला साथ द्यावी. आता शरीर साथ द्यायला नाही, फक्त शरीराला साथ द्यावा. यांच्या छाताडावर बसून आरक्षण नाही घेतलं तर खन्ना सांगणार नाही. ना आता मी बी नाही करीत, करायला काही राहिलंच नाही, कवर करू उपोषण तरी आता. नाही ना, मी नाही करीत आता उपोषण नाही करीत आता.
मग पांगलंयच तिथं, तुम्हाला माहीतच नाही की हे पांगलंय कुठं गणित माहिती का तुम्हाला? मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा चोवीस तारखेला. पुऱ्या राज्यात शांततेत केले. दुसऱ्या दिवशी सकाळी यांनी गुन्हे राज्यात दाखल केले. म्हणून तर मग मी मुंबईत चाललो होतो. कुठं चाललो होतो मग, कशासाठी चाललो होतो? म्हणलं सागर बंगला उघडा ठेवी, मी आलोच. कवर गुन्हे दाखल करतो काय करतो? तर ते तिकडून म्हणते सागर बंगला हा शासकीय स्वागतासाठी उघडा आहे. आणि मी आठच किलोमीटर केले की सगळे दरवाजे बंद करून ठेवले,
नेपाळ्यानं
सगळे पोलीसच पोलीस आडे. मग कुठून जातो?
नेपाळी नेपाळी कोंबडी चोर नेपाळी.
त्यांना नाही गिनीत मी. मग किती वेळा पालथे उलटे केलेत मी असे कितीतरी. हे गुन्हे जाणून बुजून दाखल केले म्हणून ही, आणि त्याच गुन्ह्यात सगळ्याला अडकवायचं होतं त्यांना. त्यापेक्षा म्हणलं तू आता मला संपवायचं ना, त्यांनी सांगितलं होतं याला संपवा. तो मधला आहे मराठ्यांच्या आणि सत्तेच्या मधला काटा काढा. म्हणलं तूच काढ, मी आलो मुंबईत चल. तर दार बंद करून आत बसला, म्हणतो या म्हणतो.
घाबरलं घाबरलं.
माय बापा तुम्हाला शेवटचं सांगतो, गुन्हे मागं होणार आहेत सगळ्या सोयऱ्यांचं मिळणार आहे. मी हटत नाही, तुम्ही काळजी ना करू, थोडे दिवस सहन करा. आपण लोकांसाठी गुन्हे अंगावर घेतले, राज्यकर्त्यांसाठी घेतले. झाला तर हो द्या एखादा स्वतःच्या लेकराचं आयुष्य कल्याण होण्यासाठी मी एस I T अंगावर घेतली. तुम्ही एखादा गुन्हा झाला तर स्वतःच्या लेकरासाठी झाला, आपले लेकर मोठे होते, काही घाबरू नका. त्याला नाविलाज आपण जर केस आणि त्याला खचलो तर जवळ आलेला सोन्याचा घास आपल्या लेकराच्या तोंडातून जाईल. बिनधास्त सगळे वकील बांधव आपल्या मागं उभा आहेत, केस केली की जामीन घे जायची, लढायला सज्ज. मला किती त्रास झाला मी तुम्हाला सांगितलं का? तरी आणखी व्यासपीठ सोडलं नाही आंतरवालीच. आणि आता तर म्हणले देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं ते व्यासपीठ उचलून फेका आपलं आंतरवालीच. आणि मला माहित झालं ते म्हणले व्यासपीठ काढून नेणार तर मंडप काढून फेकणार. म्हणलं फेकणार, तू नुसता कोपऱ्याला हात लावून सांगतो म्हणलं तुला. आणि नुसता व्यासपीठाच्या खाली उतरलो, आलं तर किती ते बघितलं तुम्ही. मी नुसतं हॉस्पिटलच्या खाली उतरलो, दोनच माळे खाली उतरलो, तर तिथं सत्तर हजार पोरग जमलं, सत्तर हजार. आणि मला दोस्त तर पाच एक लाख झाले असते, कारण अंतर संभाजीनगरचं आणि आंतरवालीचं ऐंशी किलोमीटर. मला ऐंशी किलोमीटर जोस तर गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गावं पूर्वीचे पुरे पाचशे पाच लाख लोक तिथे आले असते. त्यांनी अंदाज वय केला, हे याच्या आधी तिथं उभा राहायला जागा नाही राहिली. ते म्हणले मंडपला जर कुणी हात लावला तर आम्ही जबाबदार, काढायला आलेलेच.
मंडपला जर कोणी हात लावला तर मग बोला बरी तुम्ही, आम्ही इथं उभाच आहे. आणि आधी म्हणत होते उपटून फेकून देऊ. ही मराठ्यांची ताकद आहे फडणवीस साहेब, आणखीन तरी शहाणे व्हा. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, आमच्या नादाला लागू नका. तुमचं नाव सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्यासाठी लढाई, राजकारणासाठी नाही. शहाणे असाल तर आचारसंहितेच्या आत द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. जर तुम्ही दिलं नाही तर ही नाराजीची लाट तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय सोडणार. कारण आम्हाला आमचे लेकरं महत्वाचे आहेत, तुम्ही नाही. आमच्या लेकरासाठी आम्ही लढणार आहे. तुम्हाला फक्त जाताना आता एक विनंती करतो, जर यदा कदाचित पुन्हा एकदा जर तुमची गरज पडली तर पहिल्यांदा दीड ते दोन कोटी एकत्र आलो होतो. यांची दहशत जर हे असेच करत राहिले, आपल्यावरती दहशत पसरत राहिले तर पुन्हा एकदा आपल्याला पहिल्यांदा आता दोन कोटीनं, पण पुन्हा एखादा मोठा कार्यक्रम घेऊन आपल्याला चार कोटीनं एकत्र येऊन यांना पाणी पाजल्याशिवाय चालणार नाही. तुम्हाला पुन्हा एकदा जर हाक दिली तर ताकदीने उभा राहावं लागणार आहे, कारण मी तुमच्या पाठबळाच्या जीवावरच लढतोय.
अहो इथे शंभर टक्के आला की मेसेज.
मी माझ्या जीवाची बाजी लावून तिथं तुमच्या जीवावरती लढतोय. आणि तुम्हाला आता जाताना शब्द देतो, माझा समाजाला मी मायबाप मानलेला आहे, मरेपर्यंत मी तुमच्याशी गद्दारी करणार नाही, शब्द माझा तुम्हाला. यांनी माझे मान जरी कापली ना तरीही मी ओबीसी आरक्षणापासून हटणार नाही. आणि जेलमध्ये जरी सडिलं ना तरी तुमचा मुलगा म्हणून जेलमध्ये बसन, पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटणार.
हा येते येते.
तुम्हाला जाता जाता पुन्हा सांगतो, ज्या समाजाला मायबाप मानलं त्या समाजाच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षण देऊन
साहेब मोबाईल.
आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय हा तुमचा मुलगा मनोज जरांगे पाटील एक इंच हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. मला रस्ता मोकळा करून द्या, मला चालता येत नाही. तुम्ही लय ढकला ढकली करताय, ढकलू नका.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, शिस्तीचं प्रदर्शन हे वैरागमध्ये झालं पाहिजे. दादांची जी विनंती आहे, त्यांची तब्येत अतिशय खराब असल्यामुळे कृपया आपण सर्वांनी रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. वैरागकरांनी नवा आदर्श त्यांच्या पुढे घालून द्यायचा आहे. ही देखील आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. पुन्हा एकदा वैराग व वैराग भागातील तमाम मराठा बांधवांचे मनापासून आभार. एवढ्या मोठ्या संख्येनं अगदी दोन दिवसाच्या तयारीमध्ये तुम्ही आलात, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचं गरजवंत मराठ्यांच्या वतीनं मनापासून आभार. अशीच की आपली कायम ठेवू आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहू, अशी देखील विनंती आपल्या सर्वांना मी या ठिकाणी करतो.
सर्वजण जसा इथं वाट तयार केली आहे तशी वाट कडेपर्यंत करा दादांच्यासाठी. खूप मराठ्यांची एकी आणि मराठ्यांची शिस्त दिसून येते वैरागकरांची. अतिशय मनापासून सर्वांचा आभार. खूप चांगल्या पद्धतीने रस्ता करून दिलेला आहे. कृपया दादांच्या सोबतच्या लोकांनी फक्त रस्ता करून द्यायचा आहे. खूप चांगल्या पद्धतीने पुढच्या सर्व बांधवांनी रस्ता तयार करून दिलेला आहे. असाच रस्ता कडेपर्यंत तयार करून द्या आणि मराठ्यांची शिस्त या महाराष्ट्राला वैरागकरांची दाखवून द्या. पुन्हा एकदा सर्व वैराग भागातील मराठा बांधवांचे मनापासून आभार. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी दोन दिवसाच्या तयारीमध्ये आलात आणि आपली ताकद दाखवली त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. अशीच आपली एकी आपण कायम ठेवू. मनोज दादा जो आदेश देतील त्या आदेशाचं तंतोतंत आपण पालन करू. त्या आदेशाप्रमाणे समाजाला एक नवी दिशा देऊ, समाजाला चांगल्या उंचीवरती घेऊन जाऊ. एवढंच या ठिकाणी दादांच्या वतीनं आपल्या सर्वांना सांगतो. सर्व मराठा बांधवांचे.